You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
गणेश विसर्जन मिरवणुकीत गुलालाच्या गोण्यांखाली लपून ठेवलेले घातक जप्त. तोफखाना पोलीस स्टाफच्या सतर्कतेमुळे टळली अनुचित घटना. दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अहमदनगर शहर आणि उपनगरामध्ये मोठ्या उत्साहात सार्वजनिक गणेश विसर्जन मिरवणूक काढण्यात आल्या होत्या. त्यामुळे अहमदनगर जिल्हा पोलीस दलाचा मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला देखील होता. तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री आनंद कोकरे हे स्वतः तसेच तोफखाना पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि अंमलदार यांच्या मार्फतीने शहरातील तसेच तोफखाना पोलीस स्टेशन हद्द असलेल्या उपनगर भागातील मिरवणुकीतील हालचालींवर बारकाईने लक्ष ठेवून होते. तसेच चोख पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला होता. तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीतील उपनगर भागात असलेल्या काही गणेश मंडळांच्या आपसात असलेल्या अंतर्गत कलहामुळे गणेश मंडळांच्या हालचालींवर बारकाईने लक्ष ठेवण्यात आलेले असताना सायंकाळी पोलीस निरीक्षक श्री आनंद कोकरे यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की उपनगराचा राजा गणेश मित्र मंडळाचे गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये असलेल्या गणेश मूर्तीच्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये गुलालाच्या गोण्यांच्या खालील तलवार आणि काही घातक शस्त्रे काहीतरी घातपात करण्याच्या उद्देशाने गणेश मंडळाचे अध्यक्ष आणि पदाधिकारी यांनी लपवून ठेवलेले आहेत. सदर बातमी मिळताच पोलीस निरीक्षक स्वतः तात्काळ सोनानगर चौकात हजर होऊन तोफखाना पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी आणि अंमलदार यांच्यासह बातमी मिळाल्याप्रमाणे उपनगर राजा मित्र मंडळाच्या गणेश मूर्ती ठेवलेल्या ट्रॉलीची पंचांच्या समक्ष झडती घेतली असता ट्रॉलीमध्ये एक लोखंडी कोयता, तीन लोखंडी पाईप, एक कटावणी आणि एक लोखंडी पाईपला सायकलचा गिअर लावून केलेले घातक शस्त्रासह एक बेसबॉल खेळण्याचा दांडा एका सफेद गोणीमध्ये लपून ठेवलेले असल्याचे मिळून आल्याने सदरचे हत्यारे पोलीस स्टाफने जप्त करण्यात आले. Police head constable Ranjit Ajinath Bargaje यांनी उपनगरचा राजा मित्र मंडळाचे अध्यक्ष आणि पदाधिकारी यांच्याविरुद्ध दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर्ड नंबर एक हजार सतरा दोन हजार चोवीस भारतीय हत्यार कायदा कलम चार पंचवीस सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम सदोतीस एक तीन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Dattatray Jape हे करत आहेत.